नमस्कार सर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. संध्याकाळ वाजलेले आहेत सहा वाजून वीस मिनिट. तर बघा आलो इकडं बागाकडं. मला वाटतंय बारा तेरा दिवस मी अजिबात म्हणजे त्याला पाणी दिलं नव्हतं, आज दिलं आहे. तर मला एक म्हणायचं आहे, खूप स थंड आहे बरं का इकडं, खूप थंड आहे. आणि इकडं पैलवानला आलेली वा झाडं सगळी वाळून गेली. पैलवानला इकडं रोज मी फिराय आज घेऊन. तर पैलवान तर खूप आठवण येत, बोलायचं नाही पण येईल दिवस. तर झाडं बिडं सगळी सुकली बरं का, वाळली सगळीच सगळीच वाळली, काहीच राहिली नाही ती. आणि मिरची पण असा यावेळी असा म्हणजे प्रत्येक पॉईंट यावेळी दगा दिला बरं का मला, प्रत्येक प्रत्येक पॉईंट मला यावेळी दगा आहे. म्हणजे कुठले कंड सरळ म्हणजे नाही, पण त्याला हा हारून किंवा त्याला कुचमन नाही चालत. बघा पूर्ण प्लॉट गेलेला आहे, पूर्ण प्लॉट पूर्ण प्लॉट गेलेला आहे. तरी बी आपण त्याला खूप प्रयत्न करून म्या ही करून ती करून औषध ही मार ती मार, आपलं खर्च गाठलेला तरी पण निघालेला नाही बरं का. ह्याला कमीत कमी नाही म्हणलं का नाही पावणे एकर आहे पूर्ण प्लॉट. त्या पावणे एकराला फक्त औषधाला तुम्हाला डिटेल मी एक दिवस दावीन. हो का, काय काय ठिकाणी ठिकाणी असं टिबकमधनं पाणी बी गेलेलं नाही. तर एक दोन रुपये नाही गेलेले ह्याला, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये गेलेला याला औषध, सगळं औषध. एवढं एवढं झाडं आणायला लय त्याला महा कष्ट लागतं, लय मग लय कष्ट लागतं. तर एवढं सगळं झेललं आहे म्या, एवढं नुकसान सोसलेलं आहे. तर ह्या आका कसं असतं माहिती आहे का, ह्या म्हणजे मिरच्याला एका दिवसात एक एक ताईंना एक असं लाईन पोचत नाही अजिबात कडेला. पण ह्यावेळी का नाही एक ताई ह्यावेळी दोन दोन तीन तीन सारं घेऊन गेलेलं आहे मुळं पुढं. मिरची अजिबात निघले नाहीत, निघलेत पण थोडाफार, त्यात निमं बी खर्च निघाला नाही माझा, निमा पण खर्च निघालेला नाही त्यात. तर असू द्या, चला जे नशिबात होतं ते घडत जाते, त्याला एवढंही करून नाही चालत. तर मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, काल तुम्हाला सांगायची गरज सांगायचं होतं ती हां जेसीबी उकरताना काय गावलं तर ऐका, काय गावलेलं नव्हतं. जेसीबी उकरताना जेसीबी तिथेच चाललेलं काम, चुलत्या जेसीबी आत्ता घेतलेला आहे ती. तर मेन पॉईंट आपलं मशीन माझ्याकडं नाही आता सध्या बरं का, काय कारणामुळं म्हणजे दिले दुसऱ्याला तात्पुरतं, पण आता माझ्याकडं नाही सध्या, पण असू द्या. तर मला काय म्हणायचं माहिती आहे का, ती मशीनचं काय झालं माहिती आहे का, मशीन पुढं नारळाचं झाड होतं, नारळाचं झाड मशीन पुढं होतं. तर असं का नाही, त्या झाडावर चढू चढू वाटायचं आणि अजून मला भीती वाटायची, चढू चढू वाटायचं, झाडावरून भीती वाटायची. मग म्हणलं आपण काय चढायसारखं नाही. मित्र होतं त्याला चढवलं तिथं. पण असं सिच्युएशन सिच्युएशन असं झालं की त्याचा मला व्हिडिओ करता का म्हणजे अं, डोक्यात राहिलं नाही. पण त्यासाठी मी म्हणत होतो नशीब लागते तिथं, जे सी बी जिथं उकरते तिथं झाड होतं. त्या झाडावरून आम्ही खूप नारळ पिलो बरं का, सगळेजण बसून नारळ पिलो, एन्जॉय वगैरे खूप केलं. तर असू द्या, चला पुढल्या भेटीत तुम्हाला सर्वांना भेटेन. धन्यवाद, नमस्कार. कारण का प्लॉट पूर्ण गेलेला आहे, प्लॉटला एवढं औषध मारून पण प्लॉट माझा ह्यो म्हणजे मला यशस्वी झालेला नाही किंवा प्लॉटनं ह्यावेळी लय गदार केलेला आहे. प्लॉट म्हणजे घातलेलं तेवढं बी खर्च निघलेला नाही. तर धन्यवाद, नमस्कार सर्वांना. तर एवढंच माझं म्हणणं आहे. राजश्री अरुण मोहिते चॅनलला तुम्ही बघत जावा बरं का, सर्वजण जे बघताय ते सपोर्ट पण करा त्या चॅनलला, कारण का त्याच्यामुळं आज आपण सर्व दिसतो इथे ह्याच्यावर. तर एवढंच म्हणायचं आहे, पैलवानला बघत जावा, कारण पैलवानावर असं लक्ष ठेवत जावा. आम्ही काय कुठं बी असतोय, त्याचा मग विषय काय नाही. तर चला, धन्यवाद, नमस्कार. पुढल्या व्हिडिओत भेटतो.